नमस्कार मंडळी, मध्यंतरी ऑगस्ट महिन्यात आमच्या कुलदेवतेच्या दर्शनाचा योग जुळून आला. अनेक दिवसांचं मनात होतं आणि देवाने दर्शनाचा योग जुळून आणला. भर पावसात कोकणात जाण्याचा अनुभव सुखावणारा तेवढाच थरारक होता. पण देवाच्याच कृपेने कुठेही अडचण आली नाही. तर आमचं कुलदैवत हे sindhudurga जिल्ह्यातील devgad तालुक्यातील korle या गावातील श्री brahmadev आहे. भाग्यविधाता श्री brahmadev हा उंच डोंगरी वसे, सदैव जागृत आणि स्वयंभू श्रद्धास्थान असे. तर आज मी तुम्हाला आमचं दर्शन कसं झालं आणि या देवस्थानाचं महत्त्व काय याची माहिती सांगणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कोकणातल्या प्रत्येक महत्त्वाच्या देवस्थानामागे असते ती एक दंतकथा, लोककथा. अशीच एक दंतकथा कोरल्याच्या श्री ब्रह्मदेवाशी निगडीत आहे. सुमारे अडीचशे ते तीनशे वर्षापूर्वी श्री सदाशिव गोरुले नामक स्थानिक शेतकरी या डोंगराळ भागात वरकस शेतीसाठी नांगरणी करीत असताना नांगराचा फाळ एका खडकात अडकला आणि नंतर त्या ठिकाणी एक गाय पान्हा सोडित असल्याचे दृश्य त्याला दिसले. ते ईश्वरी अधिष्ठान असल्याचा त्याला दृष्टांत झाला. यथाकाल या ठिकाणास श्री brahmadev मंदिराचे स्वरूप प्राप्त झाले. सुपीक शेतमळे, दक्षिण पूर्वेला गर्द वृक्षराजीने नटलेल्या डोंगर रांगा, नारळी, पोफळी, आंबा, काजू यासारख्या फळबागा, साग, ऐन, किंजळ, शेवर, वड, पिंपळ यांसारखे प्रचंड मोठे वृक्ष, उत्तरेला sindhudurga जिल्ह्याची वळणदार सीमारेषा रेखणारी सुखनदी आणि नावाप्रमाणेच निसर्गातून जणू सुरेख कोरून काढलेलं devgad तालुक्यातील एक सुंदर खेडेगाव म्हणजेच korle. केवड्याचं बन, देवराई, झाडे झुडपे, पक्षाचे कुंजन, वनचरांचा मुक्त वावर यामुळे देवळाचा परिसर मंगल आणि स्वर्गापेक्षा सुंदर उदात्त वाटतो. आमची त्या दिवशीची नियोजित पूजा आरती संपन्न झाली. त्या दिवशी श्रावणी सोमवार असल्याने सकाळपासूनच भाविकांची वर्दळ होतीच. आमच्या कोकण संस्कृतीत यथा देहे तथा देव या उक्तीप्रमाणे आपण जे खाऊ तेच देवालाही द्यावे. त्याप्रमाणे सकाळी चहा आणि नैवेद्यासाठी साबुदाणा खिचडी असा नैवेद्य देवाला दाखवण्यात आला. मी आणि माझ्या मोठ्या जाऊबाई प्रसाद म्हणून ते देत होतो. तेवढीच आमच्या हातून सेवा घडली.
प्रतिवर्षी हजारो भाविक आणि पर्यटक इथे भेट देतात. सृष्टी निरीक्षक इथे वाढत्या संख्येने येतात. मंदिराची पूजा अर्चा, रुद्रानुष्ठानादी नित्यकर्म, देखभाल सुविहितपणे इथे केली जाते. श्रावण महिन्यात तर रुद्रघोषाने इथला अणुरेणू निनादून उठतो असं इथले विश्वस्त मंडळातील सदस्य श्री नितीन करंदीकरांनी सांगितले. गुढीपाडवा म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा, अक्षय तृतीया, गुरुपौर्णिमा या दिवशी श्री ब्रह्मदेवावर रुद्राभिषेक केला जातो. प्रत्येक श्रावणी सोमवारी हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. दिवसभर ब्रह्मदेवावर रुद्राभिषेक सुरू असतो. संध्याकाळी महाआरती संपन्न होऊन महाप्रसाद दिला जातो. या महाप्रसादासाठी अनेक भाविक देणग्या देत असतात. प्रतिवर्षी श्रावण महिन्याच्या शुक्ल एकादशीपासून संकष्टी चतुर्थीपर्यंत दोन दिवसांचा महारुद्र अनुष्ठान कार्यक्रम इथे संपन्न होतो. वार्षिक शेती हंगामाच्या कामांची सुरुवात श्री brahmadev मंदिरात महानैवेद्य दाखवून केली जाते. महाशिवरात्रीला भक्तगणांकडून लघुरुद्र, अभिषेक आणि एकादशणी इत्यादी धार्मिक विधी. फाल्गुन महिन्यामध्ये शिमगोत्सव, श्री जुगाई देवीची पालखी श्रींच्या भेटीसाठी येते. त्यावेळी दशक्रोशीतील भाविक हा देवभेटीचा सोहळा पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येने उपस्थित असतात. ग्रामस्थ आणि अन्य ठिकाणाहून येणारे भाविक वर्षातून एकदा तरी या ठिकाणी आपला महानैवेद्य अर्पण करतात. brahmadev मंदिरामध्ये दररोज नित्यपूजा, अभिषेक आणि नैवेद्य होत असतो. खरंच इथले विश्वस्त मंडळी, सदस्य आणि मुख्यत्वे इथले ग्रामस्थ मंडळी यांनी या देवस्थानाची देखभाल अगदी मनापासून केलेली आहे. korle पंचक्रोशीचे आराध्य दैवत स्वयंभू श्री brahmadev. भारतात श्री ब्रह्मदेवाची दोनच ठिकाणी अशी मंदिरं आहेत. एक म्हणजे राजस्थानमधील पुष्कर, तर दुसरे devgad तालुक्यातील korle येथे. पस्तीस ते चाळीस वर्षापूर्वी या मंदिराचे बांधकाम काही दानशूर भक्तांनी केले होते, पण नंतरच्या काळात मंदिराचे लाकडी बांधकाम वाळवीमुळे जीर्ण होऊ लागले. मंदिरात दर्शनासाठी तर भक्तांच्या रांगा लागत होत्या, जागा अपुरी पडू लागली होती. या प्राप्त परिस्थितीचा विचार करून ग्रामस्थांनी या मंदिराचे नूतनीकरण करण्याचे ठरवले. या नूतनीकरणामध्ये मंदिराचा मूळ ढाचा कायम ठेवून मोठा गाभारा, चारही बाजूंनी प्रशस्त अशी बैठक व्यवस्था, स्वतंत्र स्वयंपाकघर, प्रसाधनगृह अशा सुविधा आता उपलब्ध केल्या.
भक्त निवास तयार करण्याच्या दृष्टीने आता त्यांचे प्रयत्न सुरू असून लवकरच तेही होईल अशी आशा आहे. या मंदिराचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराच्या सभोवताली संरक्षित देवराई आहे. या देवराईमध्ये सुरंगी, हेळे, वड, शेवर, करमळ असे मोठे वृक्ष आहेत. अनेक आयुर्वेदिक उपयोगी वनस्पती या देवराईमध्ये आढळून आलेल्या आहेत. या देवराईचे जतन, संवर्धन आणि संरक्षण व्हावे म्हणून देवालय ट्रस्टतर्फे विशेष लक्ष देत आहे. या देवराईमध्येच नक्षत्रवन साकारण्याचा संकल्प या देवालय ट्रस्टने केला आहे.
हे जे brahmadev मंदिर आहे, हे brahmadev मंदिर आमचं क वर्गमध्ये, क वर्ग पर्यटनमध्ये मंदिर आलेलं आहे. आणि आमच्या सगळ्या गावकऱ्यांची अशी मनीषा आहे की जसं इतर पर्यटन स्थळांचा विकास होतो तशा प्रकारचा विकास आमचा व्हावा इथल्या मंदिरांचा, पण इथला विकास हे धार्मिक पर्यटन स्थळ म्हणून व्हावा. त्यासाठी आमच्या आमच्याकडे एक दोन प्रोजेक्ट आहेत. आम्ही इथे एक नक्षत्रवन नावाचा प्रोजेक्ट करतोय की आपली सत्तावीस राशी आणि त्यांची नक्षत्र ही कशी आहेत आणि त्या प्रत्येक राशीचे कसे कसे आराध्य वृक्ष आहेत त्यांची एक रचना आम्ही करतोय. असा एक नक्षत्रवनचा प्रोजेक्ट त्या ठिकाणी करतोय. त्याच नं त्याबरोबरच अतिशय सुंदर असं हे ठिकाण आहे, संपूर्ण डोंगरामध्ये हे ब्रह्मदेवाचं स्थान आहे. तर या ठिकाणी एक ध्यान मंदिर व्हावं की जिथं येऊन आपल्याला अतिशय शांती आणि मुक्ती मिळेल अशा प्रकारचं एक ध्यान मंदिर इथं करण्याचा आमचा मानस आहे.
साबुदाणा खिचडीचा फराळ केल्यावर आम्ही पुन्हा श्री ब्रह्मदेवाचरणी लीन होऊन असाच दर्शनाचा योग यावा या इच्छेने नमस्कार करून पुढील प्रवासाला निघालो. मंदिरापासून थोडं खाली साधारण एक ते दीड किलोमीटरवर आल्यावर श्री जुगाई देवीचं मंदिर आहे असं ऐकलेलं. मनात आलं आणि दर्शन घेऊन यावं असं ठरलं. korle गावचे ग्रामदैवत श्री jugaidevi गाव रहाटीतील मुख्य देवस्थान. देवालयातील पाषाणामध्ये सुबक रेखीव काम केलेल्या श्री जुगाई देवीच्या मूर्तीसोबत असलेल्या कालिका देवी, पावणा देवी, चोंडेश्वरी देवी, रिद्धी सिद्धी देवी या मूर्ती म्हणजे उत्कृष्ट शिल्पकलेचा नमुनाच. देवींची मूर्ती ही स्त्रीचं शक्तिस्थान वाटावी अशी आहे. म्हणतात ना, देवीची इच्छा असेल तर देवी तो योग घडवून आणतेच. याच मंदिरातून श्री जुगाई देवीची पालखी नटून थटून निशाण अब्दगीर या सर्व साज शृंगारासहित शिमगोत्सवामध्ये घरोघरी जात असते. खेळे नृत्य, कारली तळी, पालखी नृत्य या विविध प्रकारातून देवीचा आशीर्वाद भक्तगणांना मिळत असतो. याच मंदिराच्या पूर्वेला असलेले भावकाई देवी मंदिर, पश्चिमेला असलेले रामेश्वर मंदिर तसेच समोरच्या बाजूला असलेले सोमेश्वर मंदिर यामुळे हा सर्व परिसर पवित्र आणि भक्तिमय होतो. नवरात्र उत्सवात जुगाई देवीची मूर्ती साडी चोळी नेसून अलंकारांनी सजवली जाते. नऊ दिवस नऊ माळा आणि दहाव्या दिवशी सीमोल्लंघन म्हणजेच दसरा.
श्री jugaidevi मंदिर हे गाव राहाटीतील प्रमुख मंदिर. याबरोबरच श्री brahmadev मंदिर, श्री विठलाई देवी मंदिर, गांगोवराडी दुर्गाडी मंदिर, अंतेश्वर मंदिर, कालभैरव मंदिर, श्री विष्णू मंदिर, श्री दत्त मंदिर ही काही प्रमुख मंदिरे korle गावच्या प्राचीन शिल्पकलेचा, अध्यात्माचा, धार्मिक सहिष्णुतेचा, भावभक्तीचा दाखला देत आज वर्षानुवर्ष सांस्कृतिक समृद्धीचा वारसा जपत आहेत. असे हे श्री brahmadev आणि श्री जुगाई देवीचे शक्तिस्थळ. तर मंडळीनू, तुमचो कोकणात यायचो ठरला तर आमच्या देवाचं दर्शन नक्की करतालाच. जय श्री brahmadev.